Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे पश्चिम देवपूर पोलिसांची मोठी कामगिरी. संशयित चोरट्याचा पाठलाग करून पकडले. घटनेचे दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. धुळे शहरातील भरतनगर परिसरात पश्चिम देवपूर पोलिसांनी एका संशयित चोरट्याला पाठलाग करून पकडले. या घटनेचे दृश्ये परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. शनिवारी 18 जानेवारी रोजी पहाटे 3:30 ते 4 वाजण्याच्या सुमारास पोलीस गस्त घालत होते. त्यावेळी एका व्यक्तीचा संशयास्पद वावर पोलिसांच्या नजरेत पडला. पोलिसांची चाहूल लागताच त्या व्यक्तीने पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी लगेच त्याचा पाठलाग केला. चोरटा गल्लीबोळातून पळत असताना अचानक पडल्यानंतर परिसरातील कुत्र्यांनीही त्याचा पाठलाग केला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे दिसत आहे. यावर सहाय्यक पोलीस निरीक्षक देवरे यांनी सांगितले, संशयित चोरट्याला अटक करण्यात आली असून त्याची चौकशी सुरू आहे. लवकरच या प्रकरणाबाबत अधिक माहिती समोर येईल. पोलिसांनी चोरट्याला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.